नमस्कार, आज रविवार आहे. सकाळी आ- मगाशीच आपण बातमी केलेली आहे. शिवनेरी स्कूलमध्ये आलेलो आहे. खूप मोठा कॅम्पस आहे, इथंच हॉस्टेल आहे. आता आपण जस्ट इथल्या वॉचमॅन जे बसतात त्यांना विचारणा केली की याचे प्रिन्सिपल यांना आम्हाला भेटायचं आहे, तर त्यांनी असं सांगितलं आहे का प्रिन्सिपल आता इथं अवेलेबल नाही आहे. आणि ह्या कॅम्पसचे जे इन्चार्ज आहेत राजेंद्र मुरादे सर त्यांचं नाव आहे, त्यांना आपण कॉन्टॅक्ट केला तर ते देखील नारायणगावला आहेत असं समजलं. त्यामुळं त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते काही समजू शकलं नाही. त्यांनी सांगितलंय का उद्या आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो, त्यावेळी आम्ही तो आ- आमची जी काय अ, प्रतिक्रिया आहे ते तुम्हाला देऊ. त्याच्यामध्ये आम्ही असं देखील त्यांना विचारणा केली, ते बोला कोण आहे, तर ते म्हणले ठीक आहे, ते त्यांना आम्हाला भेटायचं आहे. तर ते म्हटले तर तुम्ही उद्या या, उद्या आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आणि त्यानंतर अ, त्यांचं आप काय जे म्हणणं आहे तर ते म्हणणं मांडूया. तर इथं पाहू शकतो का हा खूप मोठा कॅम्पस आहे. चांगलं म्हणजे वेल डन, म्हणजे चांगल्या धर्तीवरती ही शाळा आहे. परंतु जर असं इतकी चांगली शाळा आहे आणि जर अ, त्यामागून जर अ, लहान मुलांचा असं जर अत्याचार होत असेल तर ही दुर्दैवाची बाब आहे. आणि एवढी मोठी स्कूल आहे तर इथं कोणतरी जबाबदार पर्सन यांनी अपॉइंट करायला पाहिजे होता. रविवार आहे म्हणून कोणच नाही हे कारण देता येणार नाही त्यांना देखील. तर याच्यामध्ये यातला काय कोणतरी निवासी प्रिन्सिपल किंवा कोणीतरी टीचिंग टीचिंग करणारा किंवा काहीतरी कोऑर्डिनेशन करणारा व्यक्ती इथं हजर राहणं गरजेचं आहे. पण दुर्दैवाने अशी वेळ अशी वेळ आली इथं कुणीच असा जबाबदार माणूस या ठिकाणी अ, आम्हाला आढळून आला नाही. तर अ, तरी देखील आम्ही काय त्यांचं जे काय म्हणणं आहे ते उद्या या ठिकाणी येऊन जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाहत राहा JUNNAR TIMES खानापूर.